नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपलं यूट्यूब चॅनल Target spardha pariksha. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी नवीन भरतीची जाहिरात आलेली आहे. या भरतीची सविस्तर माहिती पाहण्यापूर्वी सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला खूप खूप सुखासमाधानाचे आणि आनंदाचे जावो. तुमच्या सर्व इच्छा या वर्षात पूर्ण होत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सरकारी नोकरी या वर्षात नक्की मिळो. तर सुरुवात करूया आपण आजच्या व्हिडिओला. या ठिकाणी पहा, महाराष्ट्रामध्ये नवीन एका भरतीची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि नक्कीच नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी ही जाहिरात आल्यामुळे खुशखबर आहे विद्यार्थ्यांसाठी. जागा देखील चांगल्या आहेत, पगार देखील खूप चांगला आहे. या भरती संदर्भात सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. स्पर्धा परीक्षेच्या नवनवीन अपडेट, नवनवीन जाहिराती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहण्यास मिळतील. सुरुवात करूया व्हिडिओला. आज आपण ज्या भरतीची जाहिरात पाहणार आहोत या भरतीसाठी मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण तसेच अंकगणित, बुद्धिमापन या विषयाची तुमची तयारी करायची असेल, तुम्हाला परिपूर्णरित्या जर तयारी करायची असेल तर ही पुस्तकं तुम्ही जी आत्ता पाहिलेली आहेत ती खूप उपयुक्त असणार आहेत. या भरतीसाठी कोणतीही परीक्षा असो त्यामध्ये अंकगणित, बुद्धिमापन तसेच मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण हे विषय कंपल्सरी आहेत. त्यामुळे हे विषय तुमचे पक्का असणे गरजेचे आहे आणि हे विषय पक्क करण्यासाठी तुम्हाला के सागर पब्लिकेशन यांची ही पुस्तकं नक्कीच मदत करणार आहेत. या ठिकाणी पाहू शकता, अंकगणित स्पेशल पुस्तक आहे के सागर पब्लिकेशन यांचं. संपूर्ण अंकगणित सुधारित व विस्तृत आवृत्ती असणार अठ्ठेचाळीसवी आवृत्ती आहे ही. तसेच बुद्धिमापन या विषयासाठी संपूर्ण बुद्धिमापन हे पुस्तक तुम्हाला खूप उपयुक्त असणार आहे. बुद्धिमापन या विषयावरील पैकीच्या पैकी मार्क्स मिळवण्यासाठी हे दोन विषय विद्यार्थ्यांना परीक्षेमध्ये अवघड जातात आणि त्यामुळे त्यांचा जो स्कोअर आहे तो कमी येतो. तर हे विषय सोपे करण्यासाठी आणि या विषयावरील पैकीच्या पैकी मार्क्स मिळवण्यासाठी के सागर पब्लिकेशन यांचं संपूर्ण अंकगणित आणि संपूर्ण बुद्धिमापन ही दोन पुस्तकं तुम्ही खरेदी करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या पुस्तकाच्या ऑनलाईन खरेदीची लिंक आहे. अगदी घर बसल्या तुम्हाला हे पुस्तकं मिळणार आहेत आणि तुमचे या दोन विषयाचे मार्क नक्कीच तुम्हाला मिळणार आहेत. त्याचप्रमाणे मराठी व्याकरण आणि इंग्रजी व्याकरण, संपूर्ण मराठी व्याकरण शब्दसंग्रह हे जे पुस्तक आहे तसेच संपूर्ण इंग्रजी व्याकरण व शब्दसंग्रह या दोन्ही पुस्तकाच्या ऑनलाईन खरेदीची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. खरेदी करा, तुम्हाला फायदा होईल. तर या ठिकाणी पहा, नवीन भरतीची जाहिरात आलेली आहे. दिनांक आहे एक एक दोन हजार चोवीस. पदभरतीसाठी जाहिरात आहे. महाराष्ट्र शासनाच्या कारागृह विभागांतर्गत लिपिक, वरिष्ठ लिपिक, लघुलेखक निम्न श्रेणी तसेच तांत्रिक संवर्गातील गट क संवर्गातील खालील नमूद केल्याप्रमाणे एकूण दोनशे पंचावन्न पदांच्या सरळ सेवा भरतीकरता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. प्रस्तुत जाहिरातीमधील पदे ही कारागृह विभागातील प्रशासकीय व तांत्रिक सेवेमधील आहेत, त्यामुळे तुलनात्मक स्पर्धा होण्यासाठी पुरेसे उमेदवार असणे आवश्यक आहे. प्रस्तुत भरती प्रक्रियेसाठी पुरेसा प्र प्रतिसाद प्राप्त होण्याकरता जाहिरात देण्यात येत आहे आणि इच्छुक उमेदवारांनी या ठिकाणी पाहू शकता, हे जे संकेतस्थळ आहे, वेबसाईट आहे, यावरती तुम्हाला आजपासनं म्हणजेच एक एक दोन हजार चोवीस ते एकवीस एक दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये तुम्हाला रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येणार आहेत. आणि रिक्त पदांचा जो तपशील आहे तो खालीलप्रमाणे दिलेला आहे. तर एकूण पाहू शकता दोनशे पंचावन्न पदांसाठी ही जी जाहिरात आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये कोणत्या पदासाठी किती जागा आहेत याचा सविस्तर तपशील या ठिकाणी दिलेला आहे. तर लिपिक हे पहिलं पद आहे आणि लिपिकसाठी एकूण जागा आहेत या ठिकाणी एकशे पंचवीस. वेतन पाहू शकता एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे एवढं तुम्हाला वेतन मिळणार आहे. त्यानंतर वरिष्ठ लिपिक हे दुसरं पद आहे, या पदासाठी जागा आहेत एकतीस आणि या पदासाठी मिळणारे वेतन त्याच्यासमोर दिलेलं आहे, त्या ठिकाणी पाहू शकता. त्यानंतर तिसरं पद आहे लघुलेखक निम्न श्रेणी, या पदासाठी चार जागा आहेत. त्यानंतर मिश्रक हे पद आहे, यासाठी सत्तावीस जागा आहेत. त्यानंतर शिक्षकासाठी बारा जागा आहेत. शिवणकाम निर्देशक या पदासाठी दहा जागा आहेत. त्यानंतर पाहू शकता सुतारकाम निर्देशक पदासाठी एकूण दहा जागा, प्रयोगशाळा तंत्रज्ञसाठी आठ, बेकरी निर्देशकसाठी चार, तानाकारसाठी सहा, विणकाम निर्देशकसाठी या ठिकाणी दोन जागा आहेत, चर्मकला निर्देशकसाठी दोन, यांत्रिक निर्देशनासाठी या ठिकाणी निर्देशक सॉरी निर्देशकासाठी दोन, तसेच त्यानंतर चौदावं पद आहे निटिंग अँड विव्हिंग निर्देशक, त्यानंतर करवत्या तसेच लोहारकाम निर्देशक या पदासाठी एक जागा, कात कातारी या पदासाठी एक, गृहप्रवेशक यासाठी या ठिकाणी गृहप्रवेशक तर पहा गृह पर्यवेक्षक या पदासाठी एक, पंजा व गालिचा निर्देशकसाठी एक, ब्रेल लिपी निर्देशकसाठी एक, जोडारी या पदासाठी एक, प्रिंटे प्रिंटेपरी या पदासाठी एक, तर प्रिपरेटरी या पदासाठी एक, मिलिंग पर्यवेक्षक या पदासाठी एक, शारीरिक कवायत निर्देशक या पदासाठी एक, शारीरिक शिक्षक निर्देशक या पदासाठी एक, अशा प्रकारे एकूण दोनशे पंचावन्न जागासाठी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आणि यामध्ये या जाहिरातीचं संपूर्ण वेळापत्रक देखील प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. ऑनलाईन अर्ज करण्यास कधी सुरुवात होत आहे तर पाहू शकता ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी सुरू होण्याचा जो दिनांक आहे तो आजपासून आहे एक एक दोन हजार चोवीस सोमवार दुपारी बारा वाजल्यापासून अर्ज करण्यास सुरुवात होत आहे. तर ऑनलाईन पद्धतीने ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याचा जो अंतिम दिनांक आहे तो एकवीस एक दोन हजार चोवीस रात्री या ठिकाणी अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत तुम्हाला ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याचे अंतिम दिनांक एकवीस एक दोन हजार चोवीस रात्री रविवार रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत तुम्हाला तुमचं जे शुल्क आहे ते भरता येणार आहे. परीक्षेचा दिनांक व कालावधी या ठिकाणी तुम्हाला ही जी वेबसाईट दिलेली आहे यावरती कळवण्यात येणार आहे, या ठिकाणी पाहू शकता. तसेच उमेदवारांच्या प्रवेशपत्रावर कळवण्यात येईल. परीक्षेचा दिनांक, वेळ व केंद्र प्रवेशपत्रामध्ये नमूद केले जाईल. संभाव्य बदलांबाबत वेळोवेळी तुम्हाला वेबसाईटवर सूचना देण्यात येतील. ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत इत्यादी बाबतचा तपशील ऑनलाईन अर्ज करण्यासाठी खालील संकेतस्थळावर भेट देण्यात यावी. तसेच संवर्गनिहाय संवर्गनिहाय भरावयाची पदे, पदांचा तपशील, वयोमर्यादा, निवड पद्धत, सर्वसाधारण सूचना, अटी व शर्ती, शैक्षणिक पात्रता, सामाजिक व समांतर आरक्षण तसेच आरक्षणाबाबत तरतुदी, पदनिहाय ऑनलाईन पदाचा अभ्यासक्रम, परीक्षा शुल्क, अर्ज भरण्याबाबत मार्ग मार्गदर्शक सूचना इत्यादी बाबतचा बाबतचा जो सविस्तर तपशील आहे तो तुम्हाला ही जी वेबसाईट आहे या वेबसाईटवर पाहण्यास मिळणार आहे. तर तुम्ही जर इच्छुक असाल तर या वेबसाईटला भेट द्या, सविस्तर माहिती जाणून घ्या. अभ्यासक्रम काय आहे, पदनिहाय पदानुसार अभ्यासक्रम तुम्हाला त्या ठिकाणी कळणार आहे. अर्ज शुल्क किती आहे, परीक्षेबाबत या ठिकाणी मार्गदर्शन तसेच अटी आणि शर्ती तसेच सूचना, निवड पद्धत काय असणार आहे, पदांचा तपशील आरक्षणानुसार या सर्व सविस्तर बाबी तुम्हाला या वेबसाईटला पाहण्यास मिळणार आहेत. कारागृह विभागांतर्गत दोनशे पंचावन्न पदांसाठी नवीन भरती सुरू झालेली आहे. विविध पदासाठी या भरतीमध्ये ज्या जागा आहेत त्या देण्यात आलेल्या आहेत, तर तुम्ही अप्लाय करू शकता. आणि तुम्ही जर आत्तापर्यंत आपलं telegram चॅनल जॉईन केलं नसेल तर telegram चॅनल जॉईन करा. telegram दररोजच्या चालू घडामोडी, स्पर्धा परीक्षेसंदर्भातली खूप महत्त्वाची माहिती, नवनवीन अपडेट आणि नवनवीन जाहिराती तुम्हाला पाहण्यास मिळतात. तर या ठिकाणी पहा, लेटेस्ट घडामोडींचा दररोज समावेश telegram अवेलेबल आहे. सोळाव्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे यावर शंभर टक्के प्रश्न येणार आहे. या संदर्भात सविस्तर माहिती तुम्हाला telegram available आहे. तसेच पहा, सी आर पी एफच्या प्रमुखपदी कोणाची निवड झालेली आहे हाही प्रश्न तुम्हाला असणार आहे येणाऱ्या भरतीमध्ये. महाराष्ट्राच्या police महासंचालक प्रथमच महिला झालेल्या आहेत, या संदर्भात देखील तुम्हाला आपल्या telegram माहिती मिळणार आहे. खशाबा जाधव यांचा जन्मदिन आता राज्य क्रीडा दिन म्हणून साजरा करण्यात येणार आहे. तर महाराष्ट्रामध्ये राज्य क्रीडा दिन म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो किंवा कोणाचा जन्मदिवस हा राज्य क्रीडा दिन म्हणून साजरा करण्यात येतो असाही प्रश्न तुम्हाला येणाऱ्या परीक्षामध्ये असणार आहे.
तर अशा नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्हाला telegram चॅनल जॉईन करणं गरजेचं आहे. चालू घडामोडी या विषयाचा तुमचा नक्कीच खूप चांगला अभ्यास होणार आहे टेलिग्रामच्या मदतीने. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या telegram चॅनलची लिंक आहे, तर telegram देखील जॉईन करा. या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती. धन्यवाद.